नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड तगडी लढाई 2024मध्ये झाली आहे आणि या लढाईमध्ये आता 4 जून रोजी म्हणजे येणाऱ्या 3 दिवसानंतर कोण विजयी होणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. तर मंडळी, आजचा विषय कल्याण काळे जालना लोकसभा निवडणूक जिंकण्याचे चान्सेस किती आहेत आणि ते ही जालना लोकसभा निवडणूक जिंकू शकतात त्यासाठीचे काही महत्त्वाची कारणं किंवा त्यासाठी घडलेल्या गोष्टींकडे आज आपण नजर टाकणार आहोत. सुरुवात करूयात, बघूयात कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये झालेली ही फाईट कशी महत्त्वाची ठरतीये काँग्रेससाठी आणि या फाईटमध्ये एक किंग मेकर आहेत आणि ते आहेत मंगेश साबळे. मंडळी, कल्याण काळे हे फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. त्यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये आपले कामं आणि जनसंपर्क हा प्रचंड दांडगा त्यांचा राहिलेला आहे आणि त्यामुळे फुलंब्री हा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघात आहे. त्याचबरोबर सिल्लोड हा देखील मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघात आहे आणि भोकरदन, जालना अशी ही मतदारसंघात. तर मंडळी, सिल्लोड, फुलंब्री, पैठण, बदनापूर, जालना आणि भोकरदन अशी ही मतदारसंघ आहेत. तर या मतदारसंघामध्ये फुलंब्री हा कल्याण काळे यांचा होमटाऊन आहे, तर भोकरदन हा रावसाहेब दानवे यांचा होमटाऊन आहे आणि यामध्ये चुरस भरलेली आहे ती अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी. सुरुवातीला मंगेश साबळे यांना कल्याण काळेंनी उभं केलं आहे आणि काही ठिकाणी मंगेश साबळे यांना रावसाहेब दानवेंनी उभं केलं आहे असं सांगितलं बोललं गेलं. परंतु आपण कुणाकडनंही उभे राहिलेलो नाही आहोत, आपण स्वबळावर उभे राहिलेलो आहोत असं मंगेश साबळे यांनी सांगितलं आणि या लढतीमध्ये प्रचंड मोठी चुरस त्यांनी निर्माण केली आणि याच गोष्टीचा फटका आणि फायदा कसा होऊ शकतो ते आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. हा केवळ एक अंदाज आहे. 4 जून रोजी फायनल रिपोर्ट हा येणार आहे. कोण निवडून येऊ शकतं याचा केवळ अंदाज आपण आजच्या व्हिडिओतनं बांधतो आहोत. तर मंडळी, कल्याण काळे हे 2009 या साली लोकसभा निवडणूक लढले होते रावसाहेब दानवे यांच्या विरुद्ध आणि त्यावेळेस अवघ्या 9,000च्या मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झालेला होता. आणि यावेळेस देखील 2024ला ते अत्यंत तगडी फाईट देणार आहे, किंबहुना ते विजयी देखील होऊ शकते, विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज काही मतदारांनी, काही नागरिकांनी, पत्रकारांनी, स्थानिक पत्रकारांनी वर्तवलेला आहे. त्याची कारणं देखील त्यांनी सांगितलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्यामध्ये झालेल्या लढतीत कल्याण काळे हे आघाडी घेऊ शकतात. त्याचं प्रमुख कारण असं आहे की त्यांचे मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ, आता आपण सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर सिल्लोड मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार हे आमदार आहेत आणि ते सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही भाजपसोबत आहे, म्हणून युतीमध्ये असल्यामुळे रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार हे मैत्रीपूर्ण संबंध ठेवून आहेत. त्यामुळे या मैत्रीचा लाभ विधानसभेच्या वेळेस अब्दुल सत्तारांना रावसाहेब दानवे करवून देतात, तर लोकसभा निवडणुकांमध्ये अब्दुल सत्तार हे रावसाहेब दानवे यांच्यासाठी काम करतात. असं समीकरण गेली कित्येक वर्ष हे Jalna Loksabha मतदारसंघामध्ये पाहायला मिळतं. आता या मदतीच्या राजकारणामध्ये यावर्षी रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांच्यामध्ये समेट तर झालेली आहे, परंतु ग्राउंड रिपोर्ट घेत असताना, नागरिकांशी संवाद साधत असताना, मतदारांशी बोलत असताना अशा काही गोष्टी समोर येतात आणि त्या गोष्टी यावेळेस रावसाहेब दानवे यांच्या विरोधात जाऊ शकतात असं देखील म्हटलं जातं. त्या गोष्टी आहेत की आता आम्ही रावसाहेब दानवेंना मतदान करणार नाही असं सिल्लोड विधानसभा मतदारसंघातली मंडळी सांगत होते. त्याची त्यांनी कारणं दिली आहेत. गेले कित्येक वर्ष आमच्याकडे आमच्या खासदारांनी पाहिलंही नाही अशी कारणं काही मंडळींनी दिली. त्याचबरोबर एक परसेप्शन बिल्ड झालं, जे परसेप्शन भाजपच्या विरोधात अत्यंत कामाला लागलं ह्या निवडणुकीमध्ये असं सांगितलं जातं आणि तेच परसेप्शन या Jalna Loksabha मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात कामाला लागलं आहे असं म्हणता येईल. ते परसेप्शन आहे 400 पार, आपकी बार 400 पारचा जो नारा भाजपने दिलेला आहे तो नारा त्यांच्यावरती उलटताना दिसतोय असं काही विश्लेषकांचं म्हणणं आहे.
400 पार कशाला पाहिजे या गोष्टीला काँग्रेस आणि इंडिया गठबंधन, इंडिया आघाडी यांनी 400 पार यांना याच्यासाठी पाहिजे, यांना संविधान बदलायचं आहे असं अपोजिट परसेप्शन क्रिएट केलं. भाजपने परसेप्शन क्रिएट केलं की अबकी बार 400 पार नारा लावला भाजपने, पण याच नाऱ्याला खोडून काढण्यासाठी इंडिया आघाडी मग काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांनी 400 पार कशाला पाहिजे तर संविधान बदलण्यासाठी पाहिजे असं विरोधी परसेप्शन क्रिएट केलं. आणि याचा फटका हा फुलंब्री मतदारसंघ, सिल्लोड मतदारसंघ, भोकरदन मतदारसंघ, त्याचबरोबर पैठण मतदारसंघ, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग आणि एकंदरीत जालना लोकसभा मतदारसंघ आणि संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर देशभरात जाणवतो आहे. आणि या एका परसेप्शनमुळे खूप मोठी उलथापालथ होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. तर सिल्लोड विधानसभा क्षेत्रातील मंडळींचं म्हणणं होतं, आता यावेळेस आम्ही अब्दुल सत्तारांचं ऐकणार नाही, आम्ही यावेळेस काँग्रेसला मतदान करणार किंवा अपक्ष उमेदवार मंगेश साबळेंना मतदान करणार. मंडळी, मराठवाड्यातली निवडणूक 2024ची ही केवळ जातीय समीकरणांवर आधारित राहिली. जातीय समीकरणं प्रचंड मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं, त्याचा अपवाद सिल्लोड मतदारसंघ देखील नाही. आता सिल्लोड मतदारसंघाचा विचार जर आपण केला तर सिल्लोड मतदारसंघामध्ये मुस्लिम बहुल भाग प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि मुस्लिम बहुल भाग हा अब्दुल सत्तारांचं एक गठ्ठा मतदान असल्याचं आतापर्यंत कन्सिडर केल्या जात होतं. परंतु यावेळेस या मतदारांनी अब्दुल सत्तारांचं ऐकायचं नाही असं ठरवलंय असं काही ठिकाणी ऐकायला बघायला मिळालं आणि याचा फटका मग रावसाहेब दानवे यांना बसू शकतो असं देखील काही मंडळींचं म्हणणं आहे. तर मंडळी, आता पुढील मुद्दा आहे फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा. मंगेश साबळे आणि कल्याण काळे यांचा होम ग्राउंड हा फुलंब्री विधानसभा मतदारसंघ आहे. कल्याण काळेंची ताकद या मतदारसंघात प्रचंड मोठी आहे. त्याचबरोबर मंगेश साबळे यांचं गाव गेवराई पायगा हे देखील याच मतदारसंघात येतात. त्यामुळे मंगेश साबळे आणि कल्याण काळे या दोघांचंही होमटाऊन असलेलं फुलंब्री विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांची फॅन फॉलोविंग खूप चांगली आहे. यंगस्टर्स जे तरुण मतदार आहे, पहिल्यांदा मतदान करणारे जे मित्र आहेत, त्यांनी बहुतांशी मंगेश साबळे यांना आपण विजयी करणार, मंगेश साबळेच आमचा नेता असं म्हणत बऱ्याच अंशी त्यांच्या समवेत ते उभे राहताना दिसले. आणि या गोष्टीचा फायदा हा कल्याण काळेंना होतोय की रावसाहेब दानवेंना होतोय हे थोडंसं प्रकरण गुलदस्त्यात आहे. परंतु फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून जी मतविभागणी होणार आहे ती मतविभागणी मॅक्झिमम खूप जास्त प्रमाणात ही रावसाहेब दानवेंची होईल असं तेथील स्थानिक तज्ज्ञ सांगतात किंवा काही वडीलधारे मंडळी, फुलंब्री विधानसभा क्षेत्रातले वडीलधारे मंडळी हे सांगतात की यावेळेस मंगेश साबळे जे मतदान घेतील ते मतदान हे कल्याण काळेंच्या पथ्यावर पडेल, म्हणजे ते मतदान रावसाहेब दानवेंचं घेतील असं सांगितलं बोललं जात आहे. त्यामुळे फुलंब्री मतदारसंघामधनं, फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं कल्याण काळे हे आघाडी घेतील असं चित्र सध्या समोर येत आहे. तर पुढचा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर पुढचा मतदारसंघ आहे भोकरदन विधानसभा मतदारसंघ. या भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांचं हे होम ग्राउंड आहे. यामध्ये जिल्हा परिषदा, त्याचबरोबर पंचायत समित्या, त्याचबरोबर इतर ज्या काही संस्था असतात त्या संस्थात्मक राजकारणामध्ये रावसाहेब दानवे यांचा प्रचंड मोठा प्रभाव बघायला मिळतो. आणि यामुळे भोकरदन विधानसभा मतदारसंघामधनं रावसाहेब दानवे यांना आतापर्यंत लीड मिळत आलेलं आहे. त्याच पद्धतीचं लीड या भोकरदन विधानसभा मतदारसंघामधनं देखील मिळेल अशीच काही मंडळींचं म्हणणं आहे. तर भोकरदनमधनं रावसाहेब दानवे प्लस राहू शकतात असं काही जणांचं म्हणणं आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे भोकरदन विधानसभा मतदारसंघ. भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये आंतरवाली सराटी अंबड तालुका हा येतो आणि या मतदारसंघामध्ये मराठा बहुल समुदाय हा प्रचंड मोठ्या प्रमाणात. आता या 2024च्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने ज्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे आणि OBC समाजाने ज्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे या मतदानाच्या टक्केवारीमध्ये देखील आपल्याला प्रचंड मोठं गणित लपलेलं आहे असं सांगता येऊ शकतं. तर मंडळी, OBC आणि मराठा मतदान हे यावेळेस विभागलेलं आहे असं बोललं जाऊ लागलेलं आहे. OBCचं मतदान हे बऱ्यापैकी कल्याण काळेंना मिळालं आहे असं सांगितलं जातं, तर मराठा समाजाचं मतदान रावसाहेब दानवे यांच्यावरती नाराज असल्या कारणामुळे हे रावसाहेब दानवेंना मिळालेलं नाही, ते कल्याण काळेंना मिळालेलं आहे असं देखील परसेप्शन या बदनापूर विधानसभा मतदारसंघामधनं क्लिअर होताना दिसतं. म्हणजे भोकरदन हा रावसाहेब दानवे यांचा जो होमटाऊन आहे तो होमटाऊन सोडला तर बदनापूरमध्ये देखील मराठा आरक्षण लढ्याचा प्रभाव हा जाणवू शकतो आणि या ठिकाणाहून रावसाहेब दानवे पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज काही ज्येष्ठ नागरिक व्यक्त करताना दिसतात. जालना शहर, जालना शहराचा विचार जर आपण केला तर संमिश्र जातीय समीकरणांची मंडळी या ठिकाणी वास्तव्याला असल्याचं दिसतं. मुस्लिम बहुल भागांमधनं कल्याण काळे यांच्या पाठीशी हा समाज राहू शकतो असं ज्येष्ठ मुस्लिम बांधव सांगत आहेत. तर जे OBC बांधव आहेत ते देखील कल्याण काळे यांच्या समवेत राहू शकतात असं सांगण्यात येतं. आणि राहिला मराठा आणि व्यावसायिक वर्ग, तो हा कल्याण काळे यांच्यासोबत जाईल की रावसाहेब दानवे यांच्यासोबत जाईल या गणितामध्ये आता इथलं समीकरण अवलंबून आहे. तर पैठण विधानसभा मतदारसंघ, पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांची ताकद ही आधीपासून थोडीशी कमजोर बघायला मिळाली होती आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघाप्रमाणेच पैठण विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये संदीपान भुमरे हे आमदार आहेत आणि संदीपान भुमरे हे 2024च्या निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे ते त्या ठिकाणी व्यस्त झाले. त्यांच्याकडे फार वेळ पैठण विधानसभा मतदारसंघासाठी देण्यासाठी नव्हता असं सांगितलं बोललं गेलं. त्यामुळे या मतदारसंघामधनं काही सेटबॅक किंवा काही पिछाडी ही रावसाहेब दानवेंना बसू शकते असं देखील सांगितलं जाऊ लागलं आहे. त्यामुळे पैठण या विधानसभा क्षेत्रामधनं रावसाहेब दानवे हे पिछाडीवर जाऊ शकतात असं देखील बोललं जातं. याचा आणखी एक महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगायचं आहे मंडळी, पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये जसा मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव आहे आणि मनोज जरांगे पाटील जो गोदापट्टा ज्याला संबोधतात तो गोदापट्टा हा पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि या पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव प्रचंड तीव्र आहे आणि हा प्रभाव लक्षात घेता या ठिकाणाहून मंगेश साबळे यांना अतिशय उत्तम प्रतिसाद हा बघायला मिळालेला आहे. त्यामुळे निश्चितच या भागामधनं मतांची विभागणी ही मोठ्या प्रमाणावर होणार आहे. मंगेश साबळे या विभागातनं चांगली मतं कलेक्ट करणार आहेत. आता ही मतं कल्याण काळेंची होती की रावसाहेब दानवेंची होती हे आता निकालानंतर कळेलच, परंतु एक अंदाज जर का आपण घ्यायचा प्रयत्न केला तर ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा असं जे शब्द वापरले आहेत ते शब्द जे सत्तेत आहेत त्यांना पाडा, असं पाडा म्हणजे जे जे उभे आहेत, सत्तेत उभे आहेत अशांनाच पाडा असा न सांगता घेतलेला अर्थ यातनं होऊ शकतो. म्हणजे जे सत्तेत आहेत त्यांना पाडा. आता कल्याण काळे तर सध्या सत्तेत नाही आहेत, रावसाहेब दानवे सत्तेत आहेत. मग याचा अर्थ असा होतो का, आता इथं क्वेश्चन मार्क आहे, याचा अर्थ असा होतो का जे सत्तेत आहेत त्यांना पाडा? कारण जे सत्तेत नाही त्यांना पाडण्याचा विषयच येत नाही, कारण ते ऑलरेडी सत्तेत नाही आहेत. तर ज्यांना पाडायचे त्यांना पाडा, या लाईनमध्ये खूप साऱ्या गोष्टी दडलेल्या आहेत आणि हीच लाईन आता प्रचंड मोठी बनतीये Jalna Loksabha मतदारसंघात. त्यामुळे या ठिकाणी देखील रावसाहेब दानवे यांना सेटबॅक बसू शकतो, ते पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो. एकंदरीत काय तर Jalna Loksabha मतदारसंघामधनं 2024ची निवडणूक ही कल्याण काळे यांच्यासाठी सुवर्ण संधी ठरतीये असं देखील काही ज्येष्ठ मंडळींचं म्हणणं आहे. आणि आता कल्याण काळे हे निवडून येऊ शकतात असं देखील समीकरण काही मंडळींचं आहे. परंतु रावसाहेब दानवे यांना आजपर्यंत ज्या जाणकार मंडळी आहेत किंवा त्यांचे जे गावामधले जे त्यांचे संबंध आहेत आणि त्या संबंधामध्ये त्यांना चकवा असं म्हटलं जातं. आता याचा चुकीचा अर्थ घेऊ नका, चकवा असं त्यांना म्हटलं जातं. त्याचं कारण असं आहे की शेवटच्या क्षणाला रावसाहेब दानवे हे प्रचंड मुत्सुद्दीपणाने काम करतात आणि त्यांची कामं आतापर्यंत बघण्यात आलेली आहे. ती कामं त्यांनी यावेळेस देखील केलेली आहे. आता ती कामं किती प्रभावीपणे समोर आली आहेत, जी मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात, प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात राबवली जातात, ती कामं किती प्रभावी ठरतायत, त्यामधनं कसं परसेप्शन बिल्ड होतं आहे, मतदारांचा कौल कसा तयार होतोय, त्यानंतर जो समाज मराठा आणि OBC अशी जी दुफळी सध्या या मतदानामध्ये बघायला मिळते, ती दुफळी सध्या निर्माण आहे का त्या ठिकाणी, त्याचा काय परिणाम होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींवर आता ही निवडणूक अवलंबून आहे. पण रावसाहेब दानवे हे देखील लंबी रेस के घोडे आहेत. आतापर्यंत 5 वेळा ते सलग निर्विवादपणे वर्चस्व गाजवत आलेलं आहे आणि 2024ला देखील त्यांचे आटोकाट प्रयत्न आहेत. परंतु एक समीकरणं किंवा काही गोष्टी अशा घडतात, त्या गोष्टींमुळे कल्याण काळे हे आघाडी घेऊ शकतात, पण रावसाहेब दानवे हे देखील लंबी रेसचे घोडे आहेत, ते देखील पुढे जाऊ शकतात. कसं जायचं हे त्यांना खूप चांगलं माहिती आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकारामध्ये सध्या तरी दोघांचेही चान्सेस 50-50% आहे असं फायनल कन्क्लुजन ठेवून आपण कल्याण काळे यांचे जिंकण्याचे चान्सेस किती आहेत या गोष्टींवरती चर्चा केली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.